तर मग मंडळी, तुम्ही पण त्यातलेच आहात का ज्यांना स्वतः केलेली गोष्ट पहिले स्वतःच हादडायची आणि मग दुसऱ्यांना द्यायची सवय? मीही त्यातलीच आहे. मस्त झाला होता गाजरचा हलवा. तर चला करूयात पटापट. तर मी तर दीड किलो गाजर घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून वरची साल काढून दोन्ही साईडने कट करून घेतले. आता याचे असे मोठे मोठे पीस करून घ्यायचे. किसणीने किसत बसायला खूप टाईम लागतो आणि हलवा बनवायला त्याच्यापेक्षा जास्त टाईम लागतो. त्याच्यापेक्षा म्हणलं आपण साधी सरळ अशी सोपी पद्धत वापरून बनवूयात गाजरचा हलवा. तर इथं मोठे मोठे पीस करून झालेले आहेत. त्यानंतर एक मी जाड बुडाची मोठी अशी कढई घेतलेली आहे. आता दीड किलोचा गाजरचा हलवा बनवायचा म्हणजे तो दोन अडीच किलो होणार, तर त्याच्यासाठी मोठं भांडं घ्या. तर इथं मी चार चमचे तूप घातले, त्याच्यात सर्व गाजर घातले. तुपात गाजर परतवणे कंपल्सरी आहे बरं का, त्याच्याशिवाय गाजर हलव्याला मजा नाही आहे. त्यामुळे तूप घ्यायचं, त्याच्यात छान असं ह्याला परतवून घ्यायचं. तर तुम्ही कुकरमध्येही प्रोसेस करू शकता, पण मला गाजर खूप जास्त मॅश झालेले आवडत नाहीत, तर त्याच्यामुळे मी इथं कढईमध्ये ही प्रोसेस करते आहे. तर दोन दोन मिनिटांनी छान असं परतवायचं आणि झाकायचं. असं एक चार ते पाच मिनिट आपल्याला हे गाजर भाजून घ्यायचे आहेत. असे केल्याने आपले गाजर छान असं ते तुपामध्ये परतवले जातात आणि आतपर्यंत त्याचा तुपाचा छान असा वास येतो आणि वरून हलकेसे सॉफ्ट होतात. तर इथं बघू शकता मी एक लिटर दूध घेतलेलं आहे. हलवा आपला दाणेदार व्हावा याच्यासाठी मी एक स्टेप इथं करणार आहे. तर मी दूध छान असं गरम करून घेतलं आहे. त्याच्यानंतर एक चमचा इथं विनेगर घातलेला आहे. विनेगर घातला त्याच्यानंतर त्याला हलकंसं आपण ढवळून घ्यायचं आहे. गॅस लगेच बंद करायचा गरम झाल्यानंतर आणि हलकंसं ढवळून घ्यायचं. तर थोड्या वेळानं तुम्ही इथं बघू शकता वरती तुम्हाला दाणेदार असं टेक्स्चर त्याचं दिसतं आहे. म्हणजे दूध फाटल्यानंतर जसं दिसतं, पण दूध हे पूर्णपणे फाटलेलं नाही आहे, फक्त हलकंसं हे आपल्याला फाटल्यासारखं दिसतं. तर त्याच्यानंतर मी इथं एक सहा सात काजू, दहा बदाम आणि एक आठ पिस्ता घेतलेले आहेत, ते छान असे कापून घेतले. तर इथं पाच सात मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता गाजर आपलं पूर्णपणे सॉफ्ट झालेलं नाही आहे, हलकंसं सॉफ्ट झालेलं आहे. तर इतपतच आपल्याला हे गाजर तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर हे एकदा मी मिक्स करून घेते आणि आता आपण जे दूध गरम करून ठेवलं होतं ते इथं वापरायचं आहे. तर मी इथं दीड किलो गाजरसाठी एक लिटर दूध वापरलेलं आहे आणि हे म म्हशीचं फुल फॅट दूध आहे, त्याच्यामुळे हलव्याला एकदम असं माव्याचं टेस्ट येते आणि एकदम छान दाणेदार असा आपला हलवा होतो. तर मी इथं ड्रायफ्रूटही घालून घेतलेत.
आता ह्याला आपण छान अशी उकळी काढून घेऊयात. त्याच्यासाठी मी इथं झाकण लावलेलं आहे जेणेकरून उकळी लवकर येईल. तर फ्लेम इथं हाय ठेवायची आहे. आणि इथं बघू शकता उकळी आलेली आहे. तर उकळी आल्यानंतर मात्र झाकण लावायचं नाही, नाहीतर पूर्ण दूध आपलं बाहेर येईल. त्याच्यामुळे झाकण न लावता असंच आपल्याला हे दूध आटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर हे मीडियम फ्लेमवरती तुम्ही ही प्रोसेस करू शकता. तर इथं बघू शकता बारा मिनटं झालेले आहेत. त्याच्यानंतर दूध छानसं आपलं आटलेलं आहे आणि मध्ये मध्ये मी ते मिक्स करत होते, त्याच्यामुळे आपले गाजरसुद्धा हलकेसे मॅश झालेले आहेत. त्यानंतर उरलेले गाजर असं आपण चमच्याने मॅश करून घ्यायचे आहेत. चमच्याऐवजी तुम्ही इथं मॅ मॅशरही वापरू शकता. आणि हे हलकेसे मॅश करून घ्यायचे आहेत. आपण एकदम बारीक किसणीने वगैरे किसलं ना गाजर कसं एकदम मऊसूत पडतात आणि चिकट होतात. तर अशा पद्धतीने जर तुम्ही गाजर हलवा केलात तर एकदम रवाळ टेक्स्चर ह्याचं लागतं आणि टेस्टला खूप छान लागतात. तर साखर आपण इथं वापरलेली नाही आहे, कारण पूर्ण दूध आटल्याशिवाय साखर वापरायची नाही आहे. दीड वाटी साखर घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि आपण गाजरचा हलवा इथं बघू शकता आपला किती सुंदर झालेला आहे. एकदम माव्यासारखं ह्याचं टेक्स्चर दिसतं आहे, मध्ये मध्ये दाणेदार टेक्स्चर दिसतं आहे आणि वरून थोडेसे ड्रायफ्रूट घातले आणि आपला गाजरचा हलवा खायला तयार झाला. एकदम परफेक्ट असा तयार झालेला आहे. तर एक किलो गाजरसाठी पावशेर साखर आपण इथं वापरू शकतो. या प्रमाणात मी इथं दीड वाटी साखर वापरलेली आहे. दूध वगैरे आपण जास्त घातले त्याच्यामुळे हे टेस्टला एकदम परफेक्ट झालेला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्याशिवाय हा हलवा मला गोड लागणार नाही बरं का. तर नक्की ट्राय करा. आणि हा हलवा सात ते आठ दिवस निवांत आपल्या फ्रीजमध्ये राहतो. वरती ठेवला तर तीन ते चार दिवस नक्की टिकतो. तर नक्की ट्राय करून बघा.